बातमी आहे पावसाळ्यात पिंपरी चिंचवड शहरात झालेल्या अर्धवट नालेसफाईची. प्रत्येक वर्षी पिंपरी चिंचवड शहरातील नालेसफाई हा वादाचा विषय ठरत असतो. पिंपरी चिंचवड शहराच्या अनेक भागात नियमितपणे नालेसफाई होत नसल्याने पालिका प्रशासनाकडे कायमच तक्रार येत असते. त्याचाच एक भाग म्हणजे पिंपरी परिसरातील लाल टोपी नगर येथील फक्त कागदोपत्री असलेल्या नालेसफाई या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते निलेश गायकवाड हे 2 दिवसापूर्वी महानगरपालिकेच्या अक्षेत्रीय कार्यालयात जनसंवादासाठी नालेसफाईबाबत तक्रार करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणच्या क्षेत्रीय अधिकारी यांनी अरेरावीची भाषा करत त्यांनाच उलटे उत्तर देऊन वाद घातला. तसेच त्या ठिकाणची संपूर्ण नालेसफाई ही 2 दिवसापूर्वीच झाल्याचं सांगितले, पण वास्तविक पाहता या ठिकाणच्या नाल्याची परिस्थिती जैसे थे तैसीच होती. त्यामुळे निलेश गायकवाड व अक्षेत्रीय कार्यालयाच्या अधिकाऱ्यांमध्ये चांगलीच शाब्दिक चकमक झाली. त्या अनुषंगाने निलेश गायकवाड यांनी थेट आयुक्त शेखर सिंह यांच्याकडे या संपूर्ण प्रकरणाबाबत तक्रारीचे पत्र दिले आणि काही तासातच पालिका प्रशासन खडबडून जागे झाले व लाल टोपी नगर परिसरातील नाल्याची तात्काळ जेसीबीच्या सहाय्याने सफाई करण्यात आली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहूया.
पिंपरी चिंचवड शहरातील नालेसफाई संदर्भातील तक्रार कायमच ऐरणीवर येत असते. त्याच अनुषंगाने जर आपण पाहिलं तर पिंपरी येथील मोरवाडी परिसरातील प्रभाग क्रमांक 10च्या लाल टोपी नगरमध्ये देखील अशीच परिस्थिती आहे. वारंवार जे आहे या ठिकाणच्या नागरिकांकडून जे आहे महानगरपालिकेकडे तक्रार करण्यात आली होती की या ठिकाणची नालेसफाई झाली नाही. आपण पाहू शकतो की आता या क्षणाला पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्याच्या आधी जे आहे ते महानगरपालिकेकडून नालेसफाई करणं आवश्यक असतं, पण तसं झालेलं नाहीये. या संदर्भात जे आहे या ठिकाणचे सामाजिक कार्यकर्ते निलेश गायकवाड यांनी वेळोवेळी जे आहे पालिका प्रशासनाकडे तक्रार केली होती. ते कालच म्हणजेच या ठिकाणच्या अप्रभाग या कार्यालयामध्ये जनसंवादासाठी गेले होते. त्या ठिकाणी जर आपण पाहिलं त्यांनी तक्रार केली होती, पण कुठेतरी त्यांच्या तक्रारीची दखल न घेता उलट त्यांनाच आरेरावीची भाषा जी आहे त्या ठिकाणच्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांकडून करण्यात आली होती. आपल्यासोबत स्वतः निलेश गायकवाड, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. निलेशजी, नेमकं काय प्रकरण आहे? या ठिकाणची नालेसफाई झालं नसल्याचा आरोप तुम्ही केला होता. काल तुम्ही त्या ठिकाणी जनसंवाद मेळाव्याला गेले होता, नेमकं काय घडलं होतं?
मी काल जनसंवादला गेलो होतो सकाळी 12, 11:30, 12 वाजता. या दरम्यान पानसरे मॅडमला स्थानिक प्रॉब्लेम सांगितला की इथं कचरा खूप जमलेला आहे, पावसाळ्यामुळे नाले तुंबून घरामध्ये लालटोपी नगरमध्ये पाण्यात जास्त जाऊ शकतं. तर मी सदर कंप्लेंट इथं पाहून जनसंवादला गेलो होतो. मॅडमचं असं म्हणणं आलं की आम्ही 2 दिवसापूर्वी नाले सफाई केलेली आहे. मी मॅडमला म्हटलं, मॅडम तुम्ही स्पॉटवर येऊन स्पॉट व्हिजिट करा. मॅडमचं असं म्हणणं आलं, तुम्ही आम्हाला सांगणारे कोण स्पॉट व्हिजिट करायला? तुम्हाला कोणाला कंप्लेंट करायची करा, मी तिथं जाणार नाही. मी कुठल्या अधिकाऱ्यांना घाबरत नाही, तुम्हाला काय करायचंय करा. आणि मग मी येऊन परत इथे फोटो काढून आयुक्तांना पाठवले. आयुक्तांचा तर अजून मला त्याच्यात काही रिप्लाय आला नाही. मॅडमला सुद्धा पाठवले. आता ही आज सकाळी इथं जेसीबी पाठवून मॅडमने साफसफाई केली. मग तुम्ही काल मला का म्हटले की 2 दिवसापूर्वी की बाबा इथली साफसफाई केलेली आहे? आणि मॅडमचं बोलणं प्रत्येक सर्वसामान्य माणसांसंग असंच आहे. मला कमीत कमी तिथं जनसंवादमध्ये आलेले कमीत कमी 10 ते 20 लोकांनी हेच सांगितलं की मॅडम ही सामान्य नागरिकांना रिस्पॉन्स देत नाही. मग तो जनसंवाद कशासाठी घेतलेला आहे? जर आम्हाला तिथं रिस्पॉन्सच भेटणार नाही, आम्हाला येऊन आमच्या काही दखलच घेत, हे आम्ही आमच्या वैयक्तिक प्रश्न घेऊन नाही आलेलो, आम्ही लोकांचे प्रश्न घेऊन आलेलो आहे. आम्ही तिथं आल्यावर तर तुम्हाला आम्हाला अशी वागणूक द्यायची आहे तर मग जनसंवादच घेऊ नका. मी त्यांना म्हटलो हे व्हिडिओ कॉन्फरन्स मध्ये घ्या, तर ते त्याला देखील तयार नाही. लोकांना पण कळून द्या की तिथं काम होतात की नाही होत जनसंवादमध्ये. तर माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की मॅडमनी जशी मला वागणूक दिली अशी दुसरं कोणाला भेटू नये. तर या बाबतीत मॅडमवर योग्य ती दखल घ्यावी. म्हणजे उद्या कुठली मोठी जीवितहानी झाल्यावर तुम्ही दखल घेणार का? पाणी लाल टोपी नगरमध्ये घुसल्यावर, कुठली दुर्घटना झाल्यावर तुम्ही दखल घेणार का? तर माझं म्हणणं आहे हे दरवर्षीची अडचण आहे, ती दरवर्षी जे पावसाळा आल्यावर तुम्ही नाले साफसफाई करून घेतलं पाहिजे. मग तुम्हाला ही आम्ही येऊन सांगण्याची पण गरज नव्हती आणि खुशाल तुम्ही मला उत्तर देताय की आम्ही 2 दिवसापूर्वी साफसफाई केली, 1 महिन्यापूर्वी साफसफाई झालेली.
नक्कीच आपण बघू शकतो, म्हणजे कायमच या ठिकाणचा जो भाग आहे या ठिकाणी नागरिकांची तक्रार असते नालेसफाई संदर्भात. वास्तविक पाहता की ही नालेसफाई जी आहे पावसाळा सुरू होण्याच्या 15 दिवस आधी केली पाहिजे, तशी झाली नव्हतं.
केली पाहिजे.
नेमकं आता तुम्ही जी तक्रार केली आयुक्तांकडे त्यामध्ये काय नेमकं मेन्शन केलं?
मी आयुक्तांना हे सांगितलं आहे की आम्ही आमचे स्थानिक प्रश्न घेऊन तिथं जातो. जनसंवाद हा मुळात आमच्यासाठी असतो. सदर आता प्रशासन असल्यामुळं, नगरसेवक नसल्यामुळं स्थानिक समाजसेवक जे असतात छोटे मोठे, हे आपल्या भागातले वैयक्तिक प्रश्नांना घेऊन जातात, समाजाचे प्रश्न घेऊन जातात. तिथं गेल्यावर त्यांना योग्य वागणूक भेटलं पाहिजे. आता ह्या मॅडमचे वारंवार असे जर कंप्लेंट होत असेल तर एक तर त्या मॅडमची बदली करा किंवा त्यांना योग्य ती कारवाई करा. आणि त्याच्यानंतर आज मी जेव्हा आयुक्तांना अर्ज देऊन आलो त्याच्यानंतर मग 1 तासाने साधारणतः जेसीबी चालू झाले.
जे ही जी तक्रार तुम्ही केली त्याच्यानंतर जी आहे ती नालेसफाई झाली, दादा काय म्हणणे नेमकं तुम्ही इथले स्थानिक रहिवासी आहे, आपण पाहू
ते नाले सफाई चालू केली.
नाही, बरोबर आहे.
शकतो म्हणजे यांनी जेव्हा ती तक्रार दाखल केली त्याच्यानंतर जे आहे जेसीबीच्या सहाय्याने इथं कचरा काढण्यात आला होता.
हा, नाही भाऊ.
जर असं नसतं केलं तर कदाचित कचरा तसंच राहिला.
हो, तर खूप घाण, मच्छर वगैरे आम्हाला तर बाजूला
नागरिकांना कुठल्या समस्याला सामोरं जावं लागतंय?
भरपूर काय म्हणजे आता काय सांगायचं तुम्हाला, इथं भरपूर डास होतात नाल्यामुळं. हा, आणि हा लहान लहान मुलं आहेत आमची, बघा ही छोटी छोटी मुलं असतात घरात नाही का, खूप म्हणजे जास्त प्रमाणात त्रास होतो आम्हाला नाले सफाई.
तुमचं काय म्हणणं?
जनतेचे प्रश्न महत्वाचे आहे सर, नाही का? जनतेची कामं झाली पाहिजे.
पण आता हा आत्ताचा प्रश्न आहे, पण याआधी देखील पावसाळा भरपूर झालेला आहे मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी जोरात पाऊस झाला होता, तेव्हाच काय स्टेटस होतं? नालेसफाई वेळोवेळी झाली होती का?
झाली होती, पण स्वतः आयुक्त स्वतः येऊन बघत होते पहिल्या वेळेस.
बर, म्हणजे आता दुर्लक्ष करतात ते.
श्रीकांत परदेशी साहेब, हा श्रीकांत परदेशी साहेब स्वतः येऊन बघत होते त्यावेळेस आम्ही स्वतः बघितलेले, आमच्या लहानपणी आम्ही डोळ्यात असताना, आणि त्यांनी स्वतः लक्ष घालायला पाहिजे.
हा, तर हा
मॅडमनी पण स्वतः लक्ष घालायला पाहिजे या गोष्टीवर. हे जनतेचा प्रश्न आहे, नाही का?
आपण पाहू शकतो की जे निलेश गायकवाड या ठिकाणचे स्थानिक कार्यकर्ते, ह्यांनी जे आहे पालिका प्रशासनाकडं पत्र दिलं होतं की ज्या प्रकारे जनसंवाद यात्रेमध्ये जे नागरिकांना उडवाउडवीची भाषा करण्यात आली होती, त्यानंतर आयुक्त शेखर सिंह यांच्याकडे त्यांनी तक्रार दाखल केली होती. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर काही तासांपूर्वी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे गाळ होता, कचरा होता. कुठेतरी त्यांनी तक्रार दाखल केल्यानंतर जे आहे या ठिकाणी पालिका प्रशासन खडबडून जागे झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. जर हा सगळा या ठिकाणचा रस्ता, या ठिकाणी एक पूल आहे, त्याच्या खाली जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कचरा साचला होता. या ठिकाणचं जे लाल टोपी नगर मधले जे स्थानिक रहिवासी आहे, त्यांचे वारंवार या ठिकाणी पालिका प्रशासनाकडे तक्रार असते की वेळोवेळी जे आहे पालिका प्रशासनाकडून नाले सफाई होत नसते, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मच्छर आढळतात, डास आढळतात, ज्याचा सर्वसामान्य नागरिकांना त्रास होत असतो. अजून काही नागरिक आहेत, त्यांच्याशी बातचीत करू. दादा, काय म्हणणं आहे नेमकं?
नाही, आता हेच आमचे निलेश कालपासून भरपूर प्रयत्न केले, त्यामुळे आज ते मध्ये 2 महिन्यापूर्वी केली होती थोडी साफसफाई, पण आज त्यांच्या इतके त्यांनी अथक प्रयत्नाने ते आज 2 तासापूर्वी आज झालं व्यवस्थित साफ.
तुम्ही कसं पाहता, सर्वसामान्य नागरिक जेव्हा क्षेत्रीय कार्यालयात जे अधिकारी असतात, क्षेत्रीय अधिकारी, त्यांच्याकडे तक्रार घेऊन जातात, पण त्यांना अरेरावीची भाषा करण्यात येते, कसं पाहता, म्हणजे हे योग्य आहे का?
नाही, योग्य नाही, कारण आता हे सामाजिक काम करतात गायकवाड आणि त्यांना व्यवस्थित वागणूक भेटली पाहिजे.
मोठ्या प्रमाणात काम करतात.
तर आपण पाहू शकतो की नक्कीच या गोष्टीचा इम्पॅक्ट जो आहे तो महानगरपालिका प्रशासनावर झालेला आहे.
काम करतात.
कुठेतरी जे आहे नागरिकांमध्ये संताप आहे. 2.5 वर्ष झाले महानगरपालिकेमध्ये निवडणुका झाल्या नाही, त्यामुळे त्या ठिकाणी प्रशासक राजे कुठेतरी मनमानीचा कारभार जे आहे हे अधिकारी करत असल्याचा आरोप जे आहे या ठिकाणचे स्थानिक नागरिक करत आहे. वेळोवेळी देखील पाठपुरावा करून देखील या ठिकाणी नालेसफाई होत नसल्याचा रोष देखील त्यांनी व्यक्त केलाय. आपण जर पाहिलं तर काही वेळापूर्वीच जे आहे निलेश गायकवाड जे या ठिकाणचे स्थानिक रहिवासी आहे, सामाजिक कार्यकर्ते, त्यांनी आयुक्तांकडे तक्रार दाखल केली होती आणि त्याचाच इम्पॅक्ट म्हणून आता सध्या आपण पाहू शकतो की या ठिकाणी नालेसफाई जी आहे जेसीबीच्या सहाय्याने तात्काळ पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून करण्यात आली आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.